भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, पत्रकारिता, कायदे अशा विविध क्षेत्रात आपल्या अमोघ वक्तृत्वानं आणि कुशल नेतृत्वानं त्यांनी दीनदलितांच्या, श्रमिकांच्या, विस्थापितांच्या, शोषितांच्या अंधकारमय जीवनात प्रगतीची पहाट उगवली. विविध क्षेत्रात स्वहित न बघता देशहिताला प्राधान्य देणाऱ्या डॉक्टर आंबेडकर यांच्यामुळे आपला वैभवशाली देश अखंडपणे उभा असून आपल्या देशाला जगात बलशाली, समृद्ध आणि आधुनिक भारत घडवण्यासाठी त्यांची मूल्य आत्मसात करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी केलं आहे. महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आमदार काळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी भंते कश्यपजी, विविध क्षेत्रातील मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार काळे यांनी कोपरगाव शहरातील गंगाधर फडे चौक, इंदिरापथ आणि बसस्थानक आदी ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांना उपस्थित राहून अभिवादन केलं आहे. याप्रसंगी त्यांनी मनोगत व्यक्त केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. आजच्या दिवशी आपण जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणामध्ये शिक्षणामध्ये फार मोठी ताकद आहे आणि म्हणून शिक्षण आपण सर्वांनी घेऊन आपल्या सर्वांचा उद्धार आपण करू शकतो आणि शिक्षणाच्या माध्यमातून समाजातील इतर लोकांना संघटित करण्याचा आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि संघटित झाल्यानंतर निश्चितपणाने जे काही आपल्या अडीअडचणी आहेत त्या आपण सोडवण्यासाठी त्या ठिकाणी संघर्ष करू शकतो. अशी शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलेली. शिक्षणाच्या माध्यमातून किंवा जे काही इतर म्हणजे ज्यांना पूर्वीच्या काळामध्ये खालच्या वर्गाचे लोक म्हटले जायचे, यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं न्याय देण्याचं मिळवून दिल्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी सर्व आपल्या अनुयायींच्या बरोबर त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम होऊ शकलं असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण सर्वजण त्या ठिकाणी अभिवादन करतो. खऱ्या अर्थाने सर्वांना न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून झालेलं आहे आणि आजच्या या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांना मनापासून अभिवादन करतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.